चोरीचे ट्रॅक्टर ट्रॉली व एक मोटरसायकलसह दोन आरोपी अटक, दोन गुन्हे उघड, स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की, पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे यांच्या आदेशान्वये अप्पर पोलीस अधीक्षक डॉ.अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनला दाखल गुन्ह्याचा तपास करण्यात येत होता. त्या अनुषंगाने पथक माहितीचे संकलन करीत असताना, माहिती घेत असताना दिनांक 17/4/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की, पोलीस ठाणे वाढवणा तसेच औसा हद्दीतून चोरलेल्या ट्रॅक्टर हेड व ट्रॉलीची ते चोरणाऱ्या आरोपीची खात्रीशीर बातमी मिळाल्याने दिनांक 17/4/2025 रोजी सदर पथक तात्काळ लातूर शहरातील छत्रपती चौकात जाऊन माहितीमधील आरोपी नामे 1 रामदास बाबुराव जाधव, वय 27 वर्ष, राहणार कांबळगा, तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर. 2 विठ्ठल लक्ष्मण शेळके, वय 19 वर्ष, राहणार समतानगर, उदगीर यांना ताब्यात घेऊन ट्रॅक्टर हेड व ट्रॅक्टर ट्रॉली बाबत विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की, ते दोघे व त्यांच्यासोबत आणखीन एक साथीदार योगेश राजेंद्र किरवले, राहणार येळी, तालुका औसा, फरार असून मिळून फवारणी मशीन बसवलेले ट्रॅक्टरचे हेड पोलीस ठाणे वाढवणा येथून तर पोलीस ठाणे औसा येथून ट्रॅक्टर ट्रॉली चोरून तावरस खेडा, जिल्हा धाराशिव येथे एका शेतकऱ्याच्या आखाड्यावर ठेवलेले आहे असे सांगितले आणि त्यानंतर त्यांच्याकडील बुलेट मोटरसायकल फरार आरोपी किरवले यांनी कोठून तरी चोरून आणल्याचं सांगितलंय. त्यावरून नमूद दोन आरोपींकडून आता त्यांनी चोरलेल्या ट्रॅक्टर हेड व ट्रॉली तसेच एक बुलेट मोटरसायकल, ज्याची किंमत 5 लाख रुपये 45,000 रुपये असा असून ते जप्त करण्यात आले आहे. नमूद आरोपींना पोलीस ठाणे वाढवणा येथे पुढील तपासासाठी आणि कार्यवाहीस्तव ताब्यात देण्यात आले असून संबंधित पोलीस ठाण्याचे पोलीस पुढील तपास करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.